मालवण येथील राजकोट किल्ल्यावरती युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभा केलेला होता, परंतु आठ महिन्यातच तो पुतळा कोसळलेला आहे. हा पुतळा का कोसळला, त्याची कारणं काय आहेत, त्याच्यामध्ये दोषी कोण आहेत, त्याला शिक्षा झाली पाहिजे. त्याचबरोबर अशा रीतीनं कुठल्याही महापुरुषांच्या पुतळ्याच्या बाबतीत परत असा हलगर्जीपणा होऊ नये. जे दोषी असतील, त्याचे आर्किटेक्ट असतील, बांधकाम विभागाचे लोक असतील किंवा जे कोणी त्याच्यामध्ये सहभागी आहेत त्या स सगळ्यांच्या वरती कडक कारवाई झाली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज हे देशाचं दैवत आहे आणि अशा महापुरुषाच्या पुतळ्याच्या बाबतीमध्ये ही दुर्दैवी घटना घडणं हे मनाला क्लेश करणारं आहे आणि त्यासाठी आम्ही शासनाकडे मागणी करतोय, दोषीवर कारवाई तर कराच, पण परत एकदा एक भक्कम पुतळा त्या ठिकाणी छत्रपतींचा उभा करावा आणि जे काय आपल्या हातून चूक घडलेली आहे त्यामध्ये ती सुधारणा करावी आणि चांगला भक्कम पुतळा उभा करून या महाराष्ट्राला परत एकदा आश्वासित करावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो. आणि त्याचबरोबर या ठिकाणी सांगली शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही आज इथं मूक आंदोलन केलेलं आहे, पण जोपर्यंत पुतळा उभा राहत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. सर्व आम्ही शिवप्रेमी आहोत. कसल्याही परिस्थितीमध्ये ताबडतोब शासनानं निर्णय घेऊन तो पुतळा उभा करण्याच्या दृष्टिकोनातून त्याची सुरुवात करावी.